दशमान परिमाणे. शंभर किलोग्रॅम म्हणजे किती क्विंटल?
एक क्विंटल.
एक टन म्हणजे किती क्विंटल?
दहा क्विंटल.
हां. एक टन म्हणजे किती किलोग्रॅम?
हजार किलोग्रॅम.
एक क्युसेक म्हणजे किती घनलिटर?
हजार घनलिटर.
एक डझन म्हणजे किती वस्तू?
बारा वस्तू.
एक ग्रॉस म्हणजे किती डझन?
बारा डझन.
एका रिममध्ये किती दस्ते असतात?
चोवीस दस्ते.
हं. एका रिममध्ये किती कागद असतात?
चारशे ऐंशी कागद.
हं. एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? नाही.
हजार
एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? एक हजार ग्रॅम.
ग्रॅम.
एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर?
शंभर सेंटीमीटर.
एक लिटर म्हणजे किती मिलीलिटर?
हजार मिलीलिटर.
एक किलोलीटर म्हणजे किती लिटर?
हजार लिटर.
एक किलोलीटर पाणी खालीलपैकी कशामध्ये बसेल? एका बॉटलमध्ये, एका बादलीमध्ये का एका टँकरमध्ये? एक किलोलीटर पाणी एका बॉटलमध्ये बसेल, एका बादलीमध्ये बसेल का एका टँकरमध्ये बसेल?
बादली.
एक किलोलीटर म्हणजे किती लिटर?
हजार.
हजार लिटर पाणी एका बादलीत बसेल का? कशात बसेल मग? टँकरमध्ये बसेल का मग?